नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. सार्वजनिक बांधकाम विभागाचा अजब कारभार, जनतेला वेड्यात काढण्याचे काम सुरू. रस्त्यावरील खड्ड्यामध्ये खडी टाकून ठेकेदार आपली कामे उरकत आहे. सर्वच खड्डे न बुजण्याचा अजब कारभार समोर. नांदूर शिंगोटे ते लोणी या मार्गावर गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी रस्त्यामध्ये पडलेल्या खड्ड्यांमुळे येथील एका महिलेला आपला प्राण गमवावा लागला होता. त्यानंतर RV22 news चॅनलवरती या संदर्भात बातमी प्रसिद्ध करतात या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे पथक आले व रस्त्यावरील केवळ ज्या खड्ड्यांमुळे अपघात घडला तो एक खड्डा बुजून फरार झाले. मात्र यावर प्रकाश झोत टाकला असता 2 दिवसामध्ये सर्व खड्डे बुजू असे सांगितले गेले. शुक्रवारी या ठिकाणी खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे पथक आले. मात्र यामध्ये केवळ खड्ड्यांमध्ये ते पण काही ठराविकच खडी टाकून आपले काम उरकून हे पथक पुढे निघून गेले. मात्र मागे टाकलेल्या खड्ड्यांमधील खडी परत वाहनांच्या टायरामुळे उडून परत अपघातांमध्ये वाढ होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने ही खडी टाकून काय साध्य केले हाच प्रश्न समोर आला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क केला असता पाऊस सुरू असल्याचे कारण दिले. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पाऊस नसतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी खड्ड्यांमध्ये खडी टाकून आपले काम करून रवाना झाले. मात्र जोपर्यंत या खड्ड्यांमध्ये केमिकल अथवा डांबर टाकून हे खड्डे पूर्ण बुजवले जाणार नाही तोपर्यंत या भागातील शेतकरी व वाहनधारक तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. RV22 News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.
ते लोणी मार्गावर गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी या रस्त्यावर खड्ड्यांमुळे एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग धडपडून जागा झाला. पहिल्या दिवशी त्यांनी केवळ एक खड्डा बुजवला व आज पूर्ण खड्डे बुजवण्याचे आश्वासन दिले. मात्र आज प्रत्यक्ष येऊन त्यांनी या खड्ड्यांमध्ये केवळ खडी टाकून त्यांनी त्यांच्या ठेकेदाराने पोबारा केला. मात्र ही खडी ते पुढे जाताच पाठीमागे निखळून पडलेली आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग नेमका कुठल्या प्रकारे काम करत आहे याची शहानिशा होणे गरजेचं आहे. 2 दिवसामध्ये या रस्त्याचे पूर्ण काम न झाल्यास आंदोलन हे निश्चितपणे या ठिकाणी उभारले जाणार असल्याचे सर्व वाहनधारक व शेतकऱ्यांनी सांगितले आहे.